नमस्कार शेतकरी बंधूंनो, shetkari Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उन्हाळी हंगाम 2024-25 करिता शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी मोबाईल ॲपद्वारे करावयाच्या नोंदणीसाठी राज्य शासनाने 7 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता सहाय्यक स्तरावरून पीक नोंदणी करण्यासाठी अंतिम तारीख 6 जुलै 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यासह राज्यातील विविध भागात भौगोलिक व तांत्रिक अडचणींमुळे काही शेतकऱ्यांना नोंदणीस अडथळे निर्माण झाले होते. हे लक्षात घेऊन शासनाच्या निर्णयानुसार ही मुदतवाढ देण्यात आली आहे. ई पीक पाहणीची नोंदणी ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असून यामुळे शेतकऱ्यांना अचूक पीक दाखला, पीक विमा योजना, अनुदान तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई मिळण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरी बसूनच करता येऊ शकते. या ॲपचा वापर अधिक सुलभ असून आपल्या शेती व पीकविषयक माहितीची अचूक नोंद शासनाच्या प्रणालीत करता येते. शासनाच्या विविध योजना व संरक्षणासाठी ई पीक नोंदणी महत्त्वाची आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही त्यांनी ही संधी वापरून लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे.